पावसामुळे 3 महिने बंद असलेली ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील tiger safari 1 ऑक्टोबरपासून पुन्हा सुरू होणार आहे. मात्र आता नवीन सफारीसाठी जास्तीचे पैसे मोजावे लागणार असून ताडोबा प्रशासनानं टायगर सफारीच्या दरात मोठी वाढ केली आहे. ताडोबा प्रशासनानं जिप्सी शुल्क, प्रवेश शुल्क आणि गाईड शुल्क या तिन्हीमध्ये वाढ केल्यानं आता ताडोबाची सफारी ही सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर झाली आहे. त्यामुळे chandrapur च्या खासदार pratibha dhanorkar यांनी नवीन शुल्कवाढ तातडीनं परत घेण्याची मागणी केली आहे. जुने दर कायम न ठेवल्यास Dhanorkar यांनी 1 ऑक्टोबरला ताडोबा व्याघ्र प्रकल्पाच्या सगळ्या प्रवेशद्वारांवर आंदोलन करण्याचा इशारा देखील दिला आहे.
फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांशी बोलले असता ते म्हणत आहे की आम्ही जिप्सीचे पैसे वाढवले, फक्त 400 रुपये हे जिप्सीचे वाढवले, मात्र 6,000-1200 रुपयाची सफारी सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी करू शकेल का, याचा देखील विचार आपण केला पाहिजे. याच्या संदर्भात सगळ्या जिप्सी चालवणारे चालक असतील किंवा ताडोबाची सफारी करणारे जे पर्यटक आहे यांचा मोठ्या प्रमाणात आक्रोश या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे येत्या 1 तारखेला प्रत्येक मोरली गेट पासून कुटवंडा गेट पासून तर प्रत्येक गेटवरती आम्ही आंदोलन करणार आहोत.